नमस्कार. उपवासाचा भगरीचा म्हणजेच वरईचा कुरकुरीत डोसा बनवण्यासाठी एक वाटी भगर घेतली. वजनी प्रमाण 100 ते 120 ग्राम आहे. पाव वाटी साबुदाणा घेतला. हे न भाजताच आपल्याला मिश्रण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. सेम त्याच वाटीने अर्धी वाटी दही, अर्धी वाटी पाणी घातलं. चवीनुसार यामध्ये मीठ व हलकीशी साखर घालायची आहे. परत हे मिश्रण आपल्याला मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं आहे. फिरवलेलं मिश्रण बाउलमध्ये काढून घेतलं. पाऊण तास आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे. भिजवून झालेलं मिश्रण परत आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. 3 ते 4 हिरव्या मिरच्या, सेम त्याच वाटीने अर्धी वाटी खरपूस भाजलेले शेंगदाणे घातले. परत हे मिश्रण आपल्याला मिक्सरला सुपर फाईन असं बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटत असताना मला अर्ध्या वाटीला थोडंसं कमी पाणी लागलं. एकूण मला पाऊण वाटी इतकं पाणी लागलं. अर्धा चमचा यामध्ये खाण्याचा सोडा घालायचा आहे, खूप जास्त घालायचा नाही. मिश्रण मिक्स करून घ्यायचं. इकडे तवा कडकडीत गरम करून घेतला आहे. डोशाचा तवा घ्यायचा आहे. यावरती तेल किंवा तूप सोडून ओल्या कापडाने तवा पुसून डोसा आपल्याला यावरती घालून घ्यायचा आहे. डोशाला हलकासा सोनेरी रंग आला की यावरती आवडीप्रमाणे तेल तूप सोडून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला हा खरपूस डोसा भाजून घ्यायचा आहे. भाजलेला डोसा आपल्याला काढून घ्यायचा आहे. घेतलेल्या मिश्रणामध्ये जवळपास 8 ते 9 मोठ्या आकाराचे कुरकुरीत डोसे तयार होतात. तयार झालेले डोसे तुम्ही ओल्या नारळाच्या चटणीसोबत किंवा दह्यासोबत खाऊ शकता. कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व एक लाईक नक्की करा.